अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की ही तीस एप्रिल अत्यंत महत्त्वाची आहे, कारण या दिवशी वैशाख मासातील तृतीया आलेली आहे. प्रत्येक वर्षी वैशाख तृतीयेला आपण अक्षय तृतीया असे म्हणतो आणि हा दिवस संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस हा शुभ वस्तूंची खरेदी करण्यासाठी, सोनं, चांदी किंवा ज्या मौल्यवान वस्तू आहेत या आपल्या घरी आणण्यासाठी अक्षय तृतीयेचा मुहूर्त हा सर्वात शुभ मुहूर्त मानला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी अक्षय तृतीयेचा एक मुहूर्त असतो जो कुठलंही शुभ काम करण्यासाठी, कुठलंही शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. बघा, अक्षय तृतीयेचा दिवस हा शुभ काम करण्यासाठी, सकारात्मक कार्य करण्यासाठी जितका महत्त्वाचा असतो तितकाच महत्त्वाचा हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात असणारी बाधा, इडापिडा, संकट किंवा काही शत्रूंचा त्रास असेल तर तो दूर करण्यासाठी देखील हा दिवस तितकाच महत्त्वाचा मानला जातो. आपल्यापैकी असंख्य लोक अशी आहेत की ज्यांच्या आयुष्यात शत्रूचा त्रास आहे. कधी हा शत्रू घरातलाच असतो, कधी आपण जिथे कामासाठी बाहेर पडतो, नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्या ठिकाणी आपला कुठला तरी शत्रू बनतो. बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती नसतो, तर बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती असतो, पण त्यासाठी काय करावं, त्या शत्रूला दूर करण्यासाठी किंवा त्या शत्रूला नष्ट करण्यासाठी काय करावं हे आपल्याला कळत नाही. आपल्याला समजतं की मी काम करायला सुरुवात केल्याबरोबर माझ्या कामात हा शत्रू अडथळे आणतोय. मी कुठलीही गोष्ट करायला सुरुवात केल्याबरोबर माझ्या कामात अडथळे आणण्यासोबत वेगवेगळी हा शत्रू विघ्न आणतोय. बऱ्याच वेळा आपण व्यवस्थित असतो, घरात पैसा येतो, सगळं छान चालू असताना अचानक घरात अपघात घडतात, घरात आजारपण येते, येत असणारा पैसा निघून जायला लागतो. पैसा टिकण्याऐवजी जो आहे हा पैसा कुठल्या ना कुठल्या कामांमध्ये सतत निघून जातो. बघा, या ज्या समस्या आहेत ह्या सगळ्या शत्रुपीडेच्या आहेत. जेव्हा शत्रूचा त्रास सुरू होतो तेव्हा घरात बरकत राहत नाही, तेव्हा आयुष्यात सुख राहत नाही, सतत आजारपण येतं, घरामध्ये सतत क्लेश होतात, कामात अडथळे येतात, पैसा टिकत नाही, आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट होते, अशा बऱ्याच गोष्टी घडतात. तर बऱ्याच वेळा आपल्याला काहीतरी तांत्रिक बाधाही शत्रूकडून घडून आणल्या जातात. हा शत्रू आपल्याला जर कायमचा दूर करायचा असेल, आपल्या आयुष्यात असणारी किती मोठी शत्रुपीडा असेल ती नष्ट करायची असेल, तर त्यासाठी या अक्षय तृतीयेपासून मी तुम्हाला एक छोटीशी वस्तू सांगणार आहे, ती फक्त तुमच्यासोबत ठेवा. ही एक वस्तू अक्षय तृतीयेपासून तुम्ही तुमच्याजवळ किंवा तुमच्यासोबत ठेवली, तुमच्या आयुष्यात कधीही तुम्हाला शत्रूचा त्रास होणार नाही, कुठलीही नकारात्मकता तुम्हाला त्रास देणार नाही, कुठलीही बाधा किंवा इडापिडा जी आहे ती तुमच्या आयुष्यात कधीच तुम्हाला होणार नाही. आता हा उपाय आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी करायचा आहे. सकाळी करायचा म्हणजे सकाळी एक सातला करू शकता, आठला करू शकता, नऊला करू शकता. कमीत कमी दुपारी बाराच्या आत, दुपारी बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला बाजारात जिथे कुठे दुकान असतात भाजीपाल्याचे वगैरे, त्या दुकानातून एक लिंबू आपल्या घरी आणायचे. खूप हिरवा नको, खूप पिवळा नको, असं मध्यम असणारं व्यवस्थित असणारं एक लिंबू अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करून आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. घरी आणलेलं हे जे लिंबू आहे ते सगळ्यात पहिले स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचे. स्वच्छ पाणी घ्या, त्या पाण्याने हे लिंबू स्वच्छ धुवून घ्या. धुतल्यानंतर या लिंबाच्या वरती तुम्हाला पेनाने, कुठल्याही रंगाचा पेन तुम्ही घेऊ शकता, फक्त त्या पेनाने तुम्हाला त्या लिंबाच्या वरती शत्रुपीडा असं लिहायचं आहे. शत्रुपीडा. तुम्हाला तुमचा शत्रू माहिती असेल, माझा कलिकच माझा शत्रू आहे, माझा बॉस माझा शत्रू आहे, माझ्या घरातलीच ही व्यक्ती माझा शत्रू आहे, माझ्या शेजारची व्यक्ती शत्रू आहे, किंवा माझा पतीच माझा शत्रू आहे, माझी पत्नीच माझी शत्रू आहे, जे कोणी असेल त्याचं तुम्ही नाव लिहिलं तरीही चालेल. त्या लिंबावरती तुम्हाला शत्रुपीडा किंवा शत्रूचं जे काही नाव असेल ते लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे, छोटं काळ्या रंगाचं कापड, आणि त्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये हे <clears throat> जे लिंबू ज्यावरती आपण नाव लिहिलेलं आहे शत्रुपीडा किंवा जे काही असेल ते लिहिलेलं म्हणजे नाव लिहिलेलं लिंबू तुम्हाला त्या काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायचं आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला घ्यायचे आहे सात अख्खे काळे मिरी, गोल असणारे सात काळे मिरी. सातही काळे मिरी एक एक करत तुम्हाला त्या लिंबाच्या शेजारी त्या कापडावर ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर तिसरी गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे ती म्हणजे पांढऱ्या रुईची मुळी, सफेद रंगाची रुई, जी शत्रूचा नाश करण्यासाठी, वाईट शक्तींना दूर करण्यासाठी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, जादूटोणा, भूत प्रेत यांसारख्या ज्या काही वाईट बाधा असतात तर त्या बाधांना दूर करण्यासाठी ही पांढऱ्या रुई म्हणजे पांढरी रुई ही खूप प्रभावी असते आणि त्याची मुळी जी आहे ना ती बाधा दूर करण्यासाठी सर्वात महत्त्वाची तांत्रिक शास्त्रामध्ये सांगितली जाते. म्हणून एक छोटीशी मुळी, आता तुमच्याकडे कुठे आजू जे खेड्यात लोकं राहतात त्यांच्या आजूबाजूला कुठेही मिळेल, पण ज्यांच्याकडे नसेल त्यांनी काय करा, नर्सरीमध्ये जा. नर्सरीमध्ये गेल्यानंतर तुम्ही त्यांना सांगा की आम्हाला एक छोटंसं पांढऱ्या रुईचं रोप द्या, ते तुम्हाला देतील. तुम्ही त्याचा एक छोटासा तुकडा घेतला तरी चालेल, अगदी छोटासा तुकडा असेल तरीही चालेल. फक्त पांढऱ्या रुईच्या मुळाचा एक छोटासा तुकडा तुम्हाला त्या कापडावरती ठेवायचा आहे. आता ह्या तीनही गोष्टी, लिंबू, काळी मिरी आणि पांढऱ्या रुईचं मूळ, तीनही गोष्टी तुम्हाला काळ्या रंगाच्या त्या कापडामध्ये घट्ट बांधायच्या आहेत. ठीक आहे. आता याची जी तयार केलेली पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातात ही पोटली घेऊन तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे. बघा, मंत्र आहे सर्व शत्रू नाशाय विघ्नेय सर्व शत्रू नाशाय विघ्नेय ह्रीं क्लीं स्वाहा. सर्व शत्रू नाशाय विघ्नेय ह्रीं श्रीं क्लीं स्वाहा हा मंत्र एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला जर म्हणणं अवघड जात असेल तर तुम्ही एक साधा मंत्र सांगते, तो मंत्र म्हटला तरीही चालेल. ओम ह्रीं श्रीं ओम ह्रीं श्रीं शत्रू नाशाय ह्रीं श्रीं सॉरी ओम ह्रीं श्रीं सर्व शत्रू नाशाय स्वाहा. तुम्ही हा एक सोपा मंत्र म्हटला तरीही चालेल. फक्त एक्कावन्न वेळा हा मंत्र म्हणायचा आहे, जो शत्रूचा नाश करणारा मंत्र आहे. एकावन्न एकावन्न वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर काय करायचं, हे लिंबू आणि त्याच्यासोबत घेतलेल्या ह्या वस्तूंची पोटली संपूर्ण घरभर फिरवायची. सगळ्या बेडरूमपासून किचनपासून जिथे नकारात्मकता साठलेली आहे असं तुम्हाला वाटत आहे त्या प्रत्येक भागामध्ये ही पोटली फिरवून घ्यायची आणि त्यानंतर स बरोबर बाराच्या आत, सकाळी बाराच्या आत आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आतून किंवा बाहेरून ही पोटली लावून द्यायची. तुम्ही उजव्या साईडला लावू शकता किंवा डाव्या साईडला, आतून लावा, बाहेरून कुठूनही लावू शकता. फक्त तुम्हाला ही पोटली मुख्य प्रवेशद्वाराला लावायची आहे. याने तुमच्या घराचं नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण होईल. कुठलीही बाधा इडापिडा तुमच्या घरात येणार नाही. नकारात्मक शक्ती तुमच्या घरात कधीही येणार नाही. जोपर्यंत ही लिंबू लावलेली पोटली तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला असेल तोपर्यंत तुमच्या घरात सकारात्मकता येईल, घरामध्ये चांगल्या गोष्टी घडतील. कितीही कोणी वाईट विचारानं आलं किंवा कितीही कोणी तुमच्या घरामध्ये वाईट घेऊन येण्याचा प्रयत्न केला त्याचा काहीही फरक जो आहे तो होणार नाही. आता ही पोटली किती दिवस ठेवायची? तुम्ही एक महिना ठेवा, चार महिने ठेवा, सहा महिने ठेवा किंवा अगदी तुम्ही एक वर्ष ठेवली तरीही चालेल. याने नेहमी तुमच्या घराचं संरक्षणच होत राहील. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे. बऱ्याच वेळा आपल्याला आपले जे मित्र वाटतात तेच आपले शत्रू असतात. आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला त्रास देत असते आणि घरात येणारी प्रत्येक व्यक्ती चांगल्याच विचाराने येते असं नाही. बऱ्याच वेळा बऱ्याच व्यक्तींच्या डोक्यात बऱ्याच गोष्टी असतात. पण जेव्हा ही लिंबाची पोटली अक्षय तृतीयेला तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावाल तेव्हा कोणी कितीही वाईट विचाराने तुमच्या घरात येऊ द्यात किंवा अजून कसंही येऊ द्यात, त्याचा काहीच परिणाम होणार नाही. तुमच्या घराचं नेहमी संरक्षण होईल. वाईट शक्तींपासून तुमचं घर जे आहे ते नेहमी सुरक्षित राहील. <clears throat> खूप साधा सोपा उपाय आहे. अक्षय तृतीयेचा खास उपाय आहे. फक्त लिंबू, काळी मिरी आणि पांढऱ्या रुईचं मूळ, तीन गोष्टी अभिमंत्रित करून मुख्य प्रवेशद्वाराला लावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.